News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची मोठी बातमी, मराठवाड्यात अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. मराठवाडा आणि विदर्भात सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र व मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. तीस डिसेंबरपासून थंडीचा जोर वाढण्याचाही अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सत्तावीस डिसेंबरला दुपारपासून मेघगर्जनेसह पावसाची सुरुवात प्रथम दक्षिण मराठवाडा व इतर जिल्ह्यातील काही भागामध्ये होईल. शुक्रवारी रात्रीपर्यंत वादळी वाऱ्या वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात हजेरी लावेल, ज्यात जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपिटीचा शक्यता वर्तविण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उर्वरित जिल्ह्यांतील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबरच्या पहाटपर्यंत वादळी वाऱ्यासह मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाची स्थिती असेल. या दिवशी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भात आणि मराठवाड्यातील कमाल तापमानात थोडी घट होईल. शेतकऱ्यांनी हवामानाच्या या स्थितीनुसार पीक पेरणीचे नियोजन करावे असे आवाहन करण्यात येत आहे. परान्य आणि काढणी के काढणी केलेल्या पिकांना पाऊस, गारपीट आणि वाऱ्यासह वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे. वादळ असल्यास झाडांखाली, मोकळ्या जागेत, टी टिनाच्या शेडाखा शेडखाली, वीज प्रवाह असलेल्या तारांखाली किंवा विद्युत पुरवठ्यानजीक आसरा घेऊ नये असे आवाहन देखील कृषी विभागाने केले आहे. एकोणतीस डिसेंबरला मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता बहुतांश भागात स्थिर स्थिर हवामान असेल. डिसेंबरपासून थंडी थंडीत वाढ होईल.